आजचा ब्लॉग तुमच्यासाठी एक नवीन घेऊन आलो आहे आणि आता चाललोय मस्त पार्टीला, म्हणजे आता कारखान्यामध्ये सर्वजण तिथे बघू आता, तिथे जाऊन भेटू तुम्हाला कसं काय ते.
पाणी पक्का पडलेला.
तर
तू खाली सगळी.
आलू आलू पेस्ट गेले आता. आता बिरे काय टाकायचं आहे? हसू नको काय, पाणी कसं पितच बघ.
ते पण ना टाकायचं.
इथे बघ, हस आता हस. हाय गाईज बोल, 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 हाय गाईज बोल.
काय नाही, तो याच्यावर सगळं टाकून घेते.
दोन्ही टाकायचं ना?
दोन जास्त नाही होत.
जास्त
काय माहिती.
नाही, कमी आहे.
कमी होते.
होय, चला.
ओय बाबा,
काय
ऐक
कोणची
आटी.
सामानाची म्हणजे सफेदवाला हाय तरी लागल दिन ठेवला.
झोला झोला प्रवीण झोला.
टोप नाही आहे.
ताट सांग पिठलं.
ओ
ताट सांग पिटलं.
आटी.
कडेला आहे का बघ त्या मन.
कडे नाही, टोपलं काय तो या सांग.
हाय बारका आहे बघ.
मसाला करू, मसाला करून टाकू बा.
नाही हातावर असते.
तिखट नको करू.
ते लोकेशनला आलोय ना. ते बघा इथे फाट्या जमा करायतले कुऱ्या, पटापट करा. या आम्ही दोन माणसं भाड्याची मागितले नाही बाबा. ए काय रे करतात ये होय. आणि बघ हाजरा
हे ती पण आमच्या आली उलटी खायची जावई ना जावई ना अवकल नाही.
काय दावे. लोकेशन तुम्ही बघू शकता, मस्त आहे. ह्याला आम्ही कारखाना बोलतो.
आहेत बाबू घे.
आणि खाजरं बघा, बघू शकता तुम्ही खाजरं. ए त्याला नको देऊ.
एकच खायचं, बी बाहेर काढायची. हे घे, हे पिकलेलं आहे.
आणि सहयोग काय करते काय माहित नाही. बघू शकता आमच्या इथे पार्टी आहे कारखान्यामध्ये. आम्ही पार्टी करायला आले सर्वजण. ही आमची घरची फॅमिली.
हे बघ काय,
हा उघडाय मी.
हे बघ काय पोऱ्याचं बघ काय चाललंय.
या तुम्ही पण पार्टीला. आणि लोकेशन खूप चांगलं आहे, ते बघू शकता. हे आमच्या गावाचं आहे.
बाबा बा बाबा.
बाबा
मोठे खाजूर.
जावई जावळ आणि तो कळलं नाकांची ते घे बा.
बस झाला बस.
कवलं पिलं आम्ही नाकांची घे.
तुम्हाला पण कधी यायला भेटलं तर या इथे पार्टीला, मस्त वाटते.
काय
पण आता काय इथे हवा बिवा काही नाही आहे आणि पाऊस पडला याच्यामुळे सर्व इथे सर्व हिरवे हिरवे झालेलं आहे, बघू शकता.
मी का बघितली नाही.
मामीला थंड दे ना.
हम्म.
की संध्या आम्ही थंड नाही पित, आम्ही दारू पितो. आता काय बोलशी
शी ते अंडन बघ काय टाकलं आमच्या इथे त्यांनी.
अरे भाई हे काय झालं? अरे भाई, अरे भाई, हे काय झालं? अरे भाई, अरे भाई, गडे जाऊ दे. तिला त्याला आया सगळी जेवण करतात, तुम्ही आया बसले. मलाच माझंच काम आहे.
वाय का तुला आई काय आई उलट अंदर पाहिजे आई मस्त हवं येते बा.
मगशीन करू ते झाडाखाली जाऊ
काय
आया सावली येल, आया निंबर येल.
ते.
काय हा आई आई सावली
नंबर आहे.
पाय बी धागायला नको.
घराने घराने
दीपरायण सांगितलं.
बोल काय
गोसाला सुकलाय.
सुकलाय तर काय करू?
हे बघ कवरा आहे घर.
मग झाडाखाली घेतली चूल आहे घेवायची इथं मधीन ना ते ते काही ते ये बघ थोडं पाणी आहे, ये बघ
हम्म आली बिली अ सगळी करतोय. आमचा पोरा काय केलाय,
लसूणची जाई टाक
गावांचा पोरा काय केला?
याला कॉलेजीला
हा
कलेजीला मग काय झालं?
काय रे केलाय?
ती अशी लसणावर टाकायची होती.
हा
कांद्यावर लसणावर टाकायची होती.
ते बघा दोन खारवे आले.
ही कधीपासून कांदा कापी, ते कांदा होतीन का नाही आज?
आवरात पाहिजे लसूण.
ए दीदी, ए दीदी घे.
सोकल्याला आणले का लसूण?
हाय गाईच बोल बाबा, हाय गाईच बोल.
ए तांबूड किती कापली?
आणले लसूण.
लसूणच बघा चांगली आणला बसला बघ
ती बारकी बारकी तीन चार बस
माझा मोबाईल आहे नको.
हा तर
तीन चार होती.
बघू दोन तीन दाखव
खावाला या.
ना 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 अजून मला
तांबुटी तांबुटी बस
दाखव.
दोन दोन कापून दे अजून एक.
दोन घे.
धुवून दे तांबटी.
हे घे अजून एक.
दगदा साधने उठ तांबुटी
हे धुवून दे.
उंची दिली पागल.
बीजी पाहिजे.
ते तर गजन तर होणार आता.
हे पाणी ठेवायला पाहिजे टोपात.
नाही
जाऊ द्या.
घाटा मारायला घेतलेला आहे.
मागे घ्या जरा खुर्ची करायचे ते ना चुली अरे या बघा, हे बाहेर निघाली गाग पुऱ्या पेटल्या बाहेर रेंगाली.
चल टाक चल पटापट, तेवढा टाइमपास.
हा ना शिजू दे कांदा शिजल्याशिवाय.
ही टोप उघडे करणार आहे.
काय जेवण बघू शकता, सुंदर असं जेवण आहे. एका साईडला चिकन आहे, एका साईडला मटन आहे, एका साईडला भात, मस्त कालाजी विलायची सर्व आहे. आणि बघू शकता एकटाच मी बसले जेवायला.
जेवण पाहिजे.
तर हाय गाईज, आता आम्ही इथून निघतोय मस्त. तर हाय गाईज, आता आम्ही जातो घरी. ना आजचा ब्लॉग इथे सेंड करतोय. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, विसरू नका. असंच एक आपल्या भेटीसाठी एक नवीन ब्लॉग येईलच लवकरच.
जेवायच्या टायमाला जायचं मावरा पकडायला.
पण चला, हे आता बघा हे काय बोलते. बोल आता, बोल आता, बोल आता, बोल. ते काय नाही आता बोलत, हे घाबरलेलं आहे.
सकाळी पाहिजे होता.
मग नाही तर काय.
ए चला,
श्री राम,
अशा लोकेशनला आम्ही आलेलो.
जय श्रीराम, जय.